मगाशी सरांनी सांगितलं टाळ्या वाजवा, तर ती टाळी वाजली गेली, पण ती आपली सरांनी सांगितली म्हणून ती वाजवली गेली. आणि आता ह्याच्या पुढची टाळी जी तुम्ही वाजवायची आहे स्वतःसाठी, ती जरा स्वतःसाठी वाजवा. अगं बया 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 बया, लई बरं वाटलं पोरांना रे आज असा टाळ्यांचा कडकडाट झालेला बघून लई बरं वाटलं सावित्रीला. आता म्हणाल आमच्या कृषी विद्यापीठात ह्या सावित्रीचं काय काम? म्हटलं चला, आवाज येतोय का व्यवस्थित? हा, नाही म्हणजे चेंज करायचं असेल तर आता चेंज करूया. एकदा सुरू झालं की मग जरा म्हणजे मी भूमिकेत शिरले की जरा बाहेर येणं अवघड असतं. आज पोरांना भेटायला तरी जाऊ. आता म्हणाल या सावित्रीबाईचं आमच्या कॉलेजमध्ये काय काम? तर म्हटलं बाई सावित्री पहिली शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका, एवढं तर समज समध्यासने ठाव आहे. पण म्हटलं चला आज पोरांना सांगू तरी की सावित्रीनं त्या काळात केलं तरी काय, सावित्रीचं जीवन नेमकं होतं तरी कसं. पोरांनो, त्या काळामध्ये बाईचा जन्म म्हणजे शापच. एकदा का बाई जन्माला आली की त्या घराण्याला लागलेला ते तोंड फक्त त्या सिस्टीमचं आहे ना. आणि ज्या दिवशी माझा जन्म नेवसे पाटलाच्या घराण्यात झाला त्या दिवशी पोरांनो माझ्या आईबाबांनी बाबांना संपूर्ण गावात साखर वाटली. अशा घराण्यातला माझा जन्म. आता तेव्हा म्हणाल या सावित्रीला आवडायचं तरी काय? तर बाई सावित्री कधी काचकवड्या खेळा, कधी आंब काढा, कधी जांभळाच्या झाडावर चढा, कधी करवंद काढा, असे माझे छंद. एकदा पोरगी पाच सहा वर्षाची झाली की बाई पोरीला भाकर करा भाकर करा म्हणून घरच्यांचं सुरू. कारण पोरगी पाच सहा वर्षाची झाली म्हणजे लग्नाला आली. मग माझे बी आई बाबा तसंच म्हणणार ना हो. माझी बी आई लागली कावायला, अगं सावित्री भाकर कर भाकर कर. पण खरं सांगू, शेतामधल्या पाण्यामध्ये फिरायला मला लई आवडायचं पोरी. आता तुमच्यापैकी आता बाबांनो आम्ही पवायचं म्हणताय स्विमिंग, किती जण स्विमिंग करतात त्या जरा हात वर करा. किती जण करतात? एवढी पोरं करतात. नदीत किती जण पोहतात? नदीत, हिरीमध्ये एवढी पोहत्यात. आता पोरांनो त्या काळात बाई माझा आवडता छंदच तो होता की रे. आता आई बाबा कावायचे, आई बाबा म्हणायचे अगं सावित्री हिरीवरती कशा पायी जाती, कुठं हातपाय मोडू कोणते तर बाई लगीन करणार कोण तुझ्या संग.
तेव्हा मी मुक्तीला पाठवून द्यायची. मुक्तीला म्हणायचे, बाई तू लांब उभी राहा, कोण येतंय का बघ. आणि मी राहायची विहिरीच्या मोटवर उभी. आता हिरीच्या मोटवर उभं राहून गापकन हिरीमध्ये उडी घालायची आणि बाई चिखलाचा गाळ घेऊन वर यायचं. हा माझा आवडता छंद पोरांनो. एवढ्यात आई लईच कावायची. आता बाई जांभळाचं झाड हे भरलेलं ग. आता जांभळाच्या झाडावरची खालची जांभळं खायची मजा आणि वर चढून खायची मजा आगळीच असते. झाडावर चढले आणि गदा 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 झाड हलवता हलवता पोरांनो खालीच पडले. आई आली की कावत, अगं सावित्री आता लगीन व्हायचंय तुझं आणि हे असं ग काय चालतंय. एवढ्यात बाई फुल्यांचं स्थळ आलं. फुले म्हणजे बाई पुण्याचं ग, शिकलेलं सवरलेलं. माझ्यासारख्या अडाणी पोरीला स्थळ आलं म्हटल्यावर माझा आनंद काय गगनात ग विचारता. आई गेली शिरवळच्या बाजारला. शिरवळच्या बाजारात ह्या बाई पातळांचा ढीग आईनं टाकला. आई म्हणती कशी, अगं सावित्री याच्यातलं कुठलं पाताळ पाहिजे तुला घे. आता परकर पोलक्यातली सावित्री, तिला ग काय कळणार कुठलं घ्यायचं. बाई बघायला बघितलं तर असं निळं शुभ्र आकाश दिसलं. आईला म्हटलं या आकाशाचाच रंग घे. आईनं आबाळी कलर घेतला आणि आम्ही घरला आलो. घरला आलो तर बाई फुल्यांची समधी मंडळी आमच्या आधीच येऊन बसली होती. मग काय, एकदाच सावित्रीला बघायचं कार्यक्रम झाला आणि पोरानं सुपारी फुटली बी. आता सुपारी फुटल्यावर नवरा कसा असतोय हे पोरींना माहित असतंय, कारण पिक्चरला पिक्चरला जाते ना मग कावाय मला. आता त्या काळात आम्हाला नवरा मुलगा कसा असतोय हे बी बघायची सोय नव्हती पोरांनो. आणि अशातच माझा लग्नाचा दिस उजाडला. आता आज परकर पोलक्यातली मी, आईनं बाशिंग बांधलं. आता नेवसे पाटलाची थोरली पोरगी म्हटल्यावर दागिन्यांची ग काय कमी. पाटल्या विचारू नका, बोरमाळ बघू नका, अख्खं दागिन्यांनी वटवलं. पण बाई मंडपात काय आई मला घेईना. आईनं असं कोपऱ्यात बसवलं. समध्या मैत्रिणी माझ्या संगट बसल्या, पण माझी आपली घाई ग. बाई माझा नवरा दिसत असेल कसा, गोरा हाय का काळा हाय, जाडा हाय का रोडा हाय, काय बी कळना. समध्या मैत्रिणींनी पाठवून दिलं. म्हटलं अगं बघून तरी या, ध्यान दिसतंय तरी कसं. आणि बघतीये तर काय, आईनं समध्यासनी पाठवून दिलं परत. म्हणून बाई मैत्रिणी सांगत आल्या, अगं सावित्री, अगं अक्काबाई कावायला लागल्यात, अक्काबाई काय आम्हाला बघू देत्यात वय. पण माझी आपली घाई झाली की सुरू, कारण मला बघायचंच होतं र, दिसतंय तरी कसं. म्हणून त्या नादात असा पाय उंच करून आडोशाला बघून बघता बघता पायात दुसरी काढली आणि तेवढ्यात समजा पाय माझा रक्तबंबाळ झाला. लुगड्याला बी रगात लागलं. तिथंच मी ओरडायला लागले, अगं आये ये की ग लवकर, अगं रगात बघ ग.
अशी आई कावत कावत आली. आई म्हणाली, अगं सावित्री, अगं कुठे बसलीये काय कळतंय का तुला? बाहेर मंडपात गर्दी किती झाली या, तुझ्या सासरची समधी लोक मंडपात बसल्यात आणि इथं तू काशी ओरडतीस वय. आणि हे ऐकलं की यांनी हे आलं, म्हणालं सावित्री मुलगी असली म्हणून काय झालं, बाई माणूस असलं म्हणून काय झालं, अहो माणूसच हाय ना हो. तेव्हा मला कळलं की हे जाडं नाय रोडं नाय, हे काहीतरी वेगळंच रसायन हाय. आणि पोरांनो ठरल्याप्रमाणे लगीन झालं आणि टांग्यात बसून पुण्याला आले. आता टांग्यातून येता येता लईच प्रश्न पडले रे. म्हटलं बाई शहरात कशी राहत असतील बाई लोक. आता इकडं मला हिर हाय पवायला, तिकडं पवायला हिर असल का नाही. इकडं माझी करवंदाची जांभळाची झाडं, इकडं बाई माझी एवढी शेती, माझं ढवळ्या पवळ्या, अगं असं माझ्याशिवाय पाणी बी प्यायचं नाही. एकदा पवळ्या उधळला आणि गेला की पळून. गावातली समधी मांडलं त्यांना अडवायला लागली, तरी पवळ्या कुणाचं बी ऐकना. शेतात भाकरी खात मी बसले होते, तेवढ्यात बाई लोकांचा गलका आला, पवळ्या पळाला पवळ्या पळाला. मला काही कळना, जाऊन बघते तर पवळ्या पळत होता. पवळ्याला आम्ही शिंगाला धरून अडवलं. तेव्हा आजीनं माझी दृष्ट काढून टाकली. म्हणाली, सावित्री अगं एवढीशी तू आणि पवळ्याला अडवलंस वय. अशी धाडशी लहानपणापासूनच पोरांनो मी होते. आता म्हटलं बाई तिथं माझा पवळ्या बी नसल, आता काय करायचं कसं करमायचं. असं म्हणता म्हणताच बाई या पुण्यामध्ये येऊन ठेपली बी. आता एक त्या काळामध्ये बाईचं लग्न झालं की उमऱ्याच्या बाहेर यायची सोय नव्हती, कारण बाईचं लग्न झालं म्हणजे तिनं चूल आणि मूल करत बसायचं, अशी प्रथा त्या काळामध्ये. आता बाई हे सकाळी उठायचे, तालमीला जायचे, तालमीहून आलं की बी तांब्या भरून धार काढून ठेवलेलीच असायची, ते प्यालं की गेलं शाळेला, शाळेतून आलं की गेलं दोस्तांच्या बरोबर, तिकडून आलं कंदील घेतला की बसले बुक वाचित. आता म्हटलं सावित्री एवढी नायगाववरून आली या, एक दिवस तरी बाई काचकवड्या खेळायचं नाही, ध्यान उठतंय ते जातंय नुसतं. म्हणलं आज ह्यासनी विचारायचं. म्हणलं शेठजी हे रोज रोज बाबा कशा बाई तिथं जाता हो तुम्ही, तिकडे व्यायाम करून काय मिळतो? शेठजी म्हणाले, अगं व्यायाम केला तर आपली बुद्धी शाबूत राहते. आता पोरांनो तुम्ही कॉलेजची पोरं किती जण व्यायाम करता, जरा हात वर करा रे. एक करते या, इकडे दोन तीन करत्या. काय पोरगी करतेस ग तू व्यायाम म्हणजे काय करते?
मेडिटेशन आणि दोन तीन प्रकारचे व्यायाम.
गुड. तू तू काय करतो? जिम करतो. सगळ्यांनीच व्यायाम केला पाहिजे, it's very important. <laughs> So व्यायाम केला तर पोरानो बुद्धी शाबूत राहते. म्हटलं शेठजी ते ठीक आहे हो, पण हाराटी पुस्तकांचा ढीग घेऊन कशा पायी बसता? एवढा कंदिलामध्ये दिसतं तरी काय? तर म्हणतात अगं शे सावित्री तुला दावतो थांब. म्हणून यांनी समदा ढीग माझ्यासमोर वतला. बघतीये तर बाई धुळीने माखलेली समधी बुक. म्हटलं शेठजी कसली घाण झाली हो, हे तर धुळीने भरलंय. तर म्हणतात अगं तुला धूळ दिसली पण ह्याच्या आतलं ज्ञान नाही दिसलं सावित्री. अगं ह्या बुकाच्या आतमध्ये ज्ञान आहे. आता माझ्यासारख्या अडाणी बाईला ज्ञान व काय समजणार. म्हटलं शेठजी हे ज्ञान काय असतंय? म्हणून बाई त्यांनी पहिलं पुस्तक काढलं, त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र दिसलं ग पोरींनो. त्याबरोबर महाराजांनी प्रणाम केला. अगं स्वराज्याची निर्मिती आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आत्ताच संविधानाचा पंच्याहत्तरावी साजरी केली तुम्ही. अगं बाई जे स्वातंत्र्य, जी बंधुता, जी विश्वता आपण एकसूत्रीने बांधतोय, जे एकत्र नांदतायत, त्याची पायाभरणी केली कोणी? त्याची पायाभरणी आमच्या स्वराज्याने केली आणि त्या स्वराज्याची निर्मिती आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, ज्याचा जयघोष आपण सगळेजण करत असतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि पोरांनो, हा नुसता जय जयकार नको ना, त्यांच्या पुतळ्यांना नुसते हार नको, त्यांचे विचार मनामनामध्ये बाळगावे तर हे भारताचा खऱ्या अर्थाने जे युवा रत्न आहात तुम्ही, ती पिढी तुम्ही घडवाल. म्हटलं होय शेठजी, तर हे व कोण गोर? तर म्हणतात हा गोरा नाही, हा पियन हाय पियन. ज्यानं सांगितलं माणूस म्हणजे काय, माणसानं माणसासंगट कसं वागलं पाहिजे हे ह्यानंच तर सांगितलं. म्हटलं बाई शेठजी ह्याला ज्ञान म्हणतात वय? तर म्हणतात वय. आणि हे ज्ञान तुम्हाला मिळवायचं असेल तर पुस्तकं वाचली पाहिजे पोरांनो. म्हणजे आता तुम्ही युवक आहात र, जगाची दारं उघडायची असतील तर अभ्यासाबरोबर पुस्तकं बी वाचलीच पाहिजे. पुस्तकाचं वाचन नाही केलं तर काय खरं नाही रे बाबांनो. आणि कॉम्पिटिशन किती आहे तुम्हाला ठाव आहे. त्यामुळे व्यायामाची जोड आणि पुस्तक वाचन हे कंटिन्यू राहिलं पाहिजे. म्हटलं शेठजी एवढं असते होय याच्यामध्ये, तुम्हाला दावू की? म्हणून मी गेले आणि माझ्या ट्रंकातून एक पुस्तक आणलं. शिरवळच्या बाजारला गेले होते ना हो, तेव्हा क्रिस्ताव बाबा अशी पुस्तकं वाटून बसला होता. त्या क्रिस्ताव बाबांनी मला एक पुस्तक दिलं होतं. जसं माझ्या हातातलं पुस्तक बघितलं का नाही, माझ्या बाबांनी रस्त्यावर फेकून दिलं. म्हणाले सावित्री धर्म पालटवतीस की काय? बरं बाई, मी तसंच पुस्तक आणलं, हळूच ट्रंकात ठेवून दिलं होतं आणि रोज त्याचे चित्र बघत बसायचे. यासनी ते दाखवल्याबरोबर ते म्हणाले सावित्री एवढी आवड आहे होय.
तुला. पोरांनो, ज्या काळामध्ये एक नवरा आपल्या बाईचं तोंड बी बघायला तयार नव्हता, त्या काळात माझं शेठजी मला म्हणाले, सावित्री समधी कामं संपली का नाही रात्रीची की तुला बी पुस्तकं वाचून दाखवतो. पोरांनो, इतका आनंद झाला म्हणून सांगू. आणि त्या दिवसापासून शेठजी मला पुस्तक वाचून दाखवायला लागले. आता आज बाई सकाळी हे उठले आणि ह्याच्या एका मित्राच्या लग्नाला गेले. लग्नाहून जे आले की बाई शेठजी घरा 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 फिरायला लागले. म्हटलं बाई शेठजी एवढे लाले लाल का झाल्यात, एवढे घराघर का फिरत्यात? म्हटलं शेठजी झालं काय? तर म्हणतात आपल्याला म्हणे शिकायचा अधिकार नाही. अगं यांना कोणी सांगितलं ह्यानं शिकावं ना ह्यानं शिकू नये. तेवढ्यात बाई आबा बाहेर आले. आबा म्हणाले, पोरा म्हणूनच तुला शाळेतून बाहेर काढलं, अरे तुझी शाळा मध्येच बंद केली, पर या आऊनं सांगितलं म्हणून तुला शाळेत परत घातलं, आणि तुला सांगत होतं शिकू नको, पण तू माझं ऐकलं नाही. तसं हे लई कडाडलं. यांनी हिंदू धर्माची समधी पुस्तकं पोरांनो वाचून काढली. तुम्ही बी वाचली असतील. तुकाराम गाथा वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, कशात लिहून ठेवलंय का? यानं पुस्तक वाचू नये, यानं लिहावं, ह्या जातीच्या धर्माला मान करावं, कुठ कशा कशात तुम्हाला काय मिळणार नाही. मग बाई यांच्या डोक्यात वेगळं मूळ घुसलं आणि हे नगरला गेलं मिचेल मॅडमकडे. मिचेल मॅडम म्हणाल्या, तुम्ही तुमच्या घरातल्या बाईलाच जर बाहेर काढत नाही तर होणार कसं? मग काय, समध्या दोस्त मंडळींनी येता येता पाटी पेन्सिल घेतली. आता बाई दोन दिवसांनी नवरा आल्यावर हाक मारल्यावर आपल्याला आवडणारच की ग. मला बी हाक मारली, अगं सावे जरा बाहेर ये ग. म्हटलं शेठजी अहो थांबा जरा, बाई तांदूळ एवढं रांधू दे, एवढं भात तर घालू दे, मग येते. म्हणतात कसे, अगं तुझा भात ठेव तसाच, तूच ये बाहेर. म्हटलं बाई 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 शेठजी आज लईच प्रेम होतं चाललंय. म्हटलं जाऊन बघावं तरी. तर बघते तर ह्यांच्या हातामध्ये पोरांनो पाटी आणि पेन्सिल. म्हणलं शेठजी हे व काय घेऊन आलात? तर म्हणतात आज पाटी पेन्सिल घेऊन आलोय. म्हणलं ते व कशा पायी? तर म्हणतात तुला लिहाया वाचाया शिकवणार हाय. म्हणलं मला लिहाया वाचाया शिकवणार आहे म्हणजे व पुस्तक तर वाचून दाखवतायच ना व. तर म्हणतात तेवढ्यावर नाही, आजपासून तुला लिहाया बी शिकवणार. आता मी काय लक्ष दिलं नाही हो. तेवढं शेठजींचा हात हळूहळू पुढे यायला लागला. म्हणलं शेठजी हे व काय करतात? तर म्हणे सावित्री ही पाटी घे हातामध्ये. पोरांनो जशी शेठजींनी माझ्या हातात पाटी दिली का नाही, मी घपकन खाली घालून दिली. कारण त्या काळामध्ये थोडी समजूतच तशी होती रे, जर हातात पाटी बाईनं घेतली तर तिचा नवरा मरतोय.
आता मला सांगा, ज्या बाईनं हातात पाटी घेतली तिचा नवरा मरतोय म्हटल्यावर कुठली बाई ग हातात पाटी घेईल? तसं शेठजी लईच कापायला लागलं. शेठजी म्हणायला लागलं, सावे पाटी हातात घेतीस का नाही? म्हणलं नाही शेठजी, तुम्हाला काय झालं तर? तर म्हणाले झालं तर चालल, पण सावित्री पहिला पाटी हातामध्ये घे. शेठजीने माझ्या पाटी हातामध्ये घेतली. माझे हातपाय लटपट कापत होते. म्हणले ह्यासनी काय झालं तर कसं करायचं, ह्यासनी काय झालं तर कसं करायचं. पण शेठजी अजिबात ऐकायला तयार नव्हते. शेठजींनी माझ्या हातात पाटी दिली. आणि पोरानो, ज्या काळात बाई उंबऱ्याच्या बाहेर बी येऊ शकत नव्हती, ज्या काळात तिचा नवरा तिच्याशी बोलत बी नव्हता, त्या काळात माझ्या नवऱ्यानं माझा हात हातात घेतला आणि पाठीवरती एक एक शब्द बाबांनो यायला लागले. कारण शेठजींनी मला विचारलं, सावित्री अगं पहिला शब्द लिहायचा कुठला? तर मीच त्यासनी म्हटलं, अहो मी तुम्हाला शेठजी म्हणतीया, तेव्हा पहिला शब्द शेठजीच येऊ दे. आणि पोरानो, पाठीवरती पहिला शब्द आला शेठजी. हा फक्त शब्द नव्हता, हा होता उगवता सूर्य. जे आज तुम्ही आम्ही इथं समजेजण बसलोय, कोण मुख्यमंत्री आहे, कोण पंतप्रधान आहे, कोण राष्ट्रपती आहे, त्याचं कारण म्हणजे हा उगवता सूर्य होता. आता शेठजींच्या डोक्यात काहीतरी वेगळंच घोळ घुसलं. ज्या पुण्यामध्ये पंधरा दिवसाच्या वर एक बी शाळा चालली नाही, त्या पुण्यात शाळा काढायची शेठजींनी ठरवलं. रोज समधी दोस्त मंडळी वन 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 फिरायला लागली, जागा काय मिळेना. आणि एक दिवशी कळलं की भिडे गुरुजी त्यांचा वाडा द्यायला तयार झाले आणि वरनं पन्नास रुपये बी. आणि एक जानेवारीचा दिवस उजाडला आणि आशिया खंडातली पहिली शाळा पुण्यात सुरू झाली. पोरांनो, जशी शाळा सुरू झाली हा बोबाटा पसरला. आमच्या घरावरती ही मोठी दगड यायला लागली, नळे फुटून बाई खाली यायला लागले. चुलीवरती बसताना हा नळा खाली आल्याबरोबर पोरांनो असं आदान खाली पडलं. काय करावं काय कळना. आणि बघती तर तिसऱ्या दिवशी परत शेठजी घरला. शेठजी घरला आले आणि घरा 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 परत फिरायला लागले. म्हणलं शेठजी आता तर शाळा सुरू होऊन तीन दिवस झालं आणि आज का व परत फिरताय? तर म्हणतात सावित्री अगं पंतोजी पळाला. म्हणलं पंतोजी पळाला म्हणजे व? तर म्हणतात पंतोजीला पहिल्या दिवशी धमकी, तुला आम्ही मारू. पंतोजी घाबरला नाही. पंतोजीला दुसऱ्या दिवशी धमकी आली, तुला जाती बाहेर काढू, तरी बी पंतोजी घाबरला नाही. पण पंतोजीला जेव्हा तिसऱ्या दिवशी धमकी आली, तुझ्या पोराबाळांना मारू, पंतोजी सगळं कुटुंब घेऊनच पळून गेला ग सावित्री. आणि तेवढ्यात तेवढ्यात शेठजींनी माझ्याकडे काहीतरी विचित्रच बघितलं आणि मोठमोठ्यानं हसायला लागले. मला काही कळलं ना, आत्ता तर लालेलाल होऊन बाई घरा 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 फिरणारा शेठजी आता हसतायत का? म्हणतात सावित्री अगं फुकटचा पंतोजी मिळाला.
मला काही कळना, माझ्याकडे बघून बाई असं का बोलत्यात? म्हणलं शेठजी माझ्याकडे असं काही बघतेशी? त्या म्हणाले वय अगं तूच की, उद्यापासून तूच जायचं शाळेला. म्हणलं म्या शेठजी अहो मी कसं जाणार? तर म्हणतात वय उद्यापासून तूच जायचं शाळेला. म्हणलं शेठजी अहो पर मी उमऱ्याच्या बाहेर जर पाऊल टाकलं तर लोक चांडाळणी म्हणतील मला. कारण त्या काळात थोडी समजूतच अशी, बाईनं उमरा ओलांडून जर बाहेर गेली तर तिला चांडाळणी म्हणायचे ग. आणि कुठली बाई अशी करून घेईल तिला चांडाळणी म्हटलेलो. म्हटलं अहो धर्माच्या बाहेर काढतील, जाती बाहेर काढतील, काय म्हणताय बंगाळवानं? तर म्हणाले नाही, तुला घराच्या बाहेर पहिलं पाऊल टाकलंच पाहिजे. समस्त स्त्री वर्गाला समस्त ज्ञानी करायचं असेल, माझ्या बहुजन समाजाला ज्ञानी करायचं असेल तर सावित्री पहिलं पाऊल तुला टाकावंच लागल. मला काय कळना, इकडं पती परमेश्वराचा शब्द पाळावा की बाई इथं लोक त्यांचं बघावं, काय कळना. रात्रभर पोरानं रडून काढली, मला काय बी कळत नव्हतं. सकाळी उठले, आबांसाठी कालवण भाकर केली आणि उमऱ्यामध्ये येऊन तशीच घोटमळत राहिले. म्हटलं उमऱ्याच्या बाहेर बाई पहिलं पाऊल टाकू का नको, टाकू का नको, मला काय कळना. बरं म्हटलं नाही, माझ्या पती परमेश्वरानं जो सबूत दिलाय तो आपण टाळलाच पाहिजे. म्हणून बाई पोरांनो तशीच बाहेर आले आणि गापकन पाऊल घातलं आणि तशीच पळत सुटले. बघते तर हजारो माणसं माझ्या पाठीमागून धावत होती र. कुणी शेण मारत होतं, कुणी दगड मारत होतं, अख्खं लुगडं माझं ओलं झालं. मला काही कळना, असं घाण लुगडं घेऊन कसं बाई जाऊ. तेवढ्यात पोरांनो एक दगड आला आणि मला खोच पडली. झापकन लुगडं फाडलं आणि बाई डोक्याला बांधलं. तरी पण रगात काही थांबना. म्हटलं बाई असं रगात घेऊन शाळेला जायचं कसं? पण म्हटलं नाही, आपण घाबरता कामा नाही. म्हणून पोरांनो तशीच गेले. समध्या खिडक्या बंद केल्या, समधी दारं बंद केली. तेवढ्यात एक मोठा दगड दारावर आला, दार बी बंद करून घेतलं. आता मला काही कळना, म्हणून तसंच समोर बघितलं तर एवढ्या एवढ्याशा छोट्या चार पोरी माझ्यासमोर बसल्या होत्या. आणि मग काय, भीती पळूनच गेली. म्हटलं पोरीनो तुम्हाला कसं शिकवायचं हे काय बायानं मला ठावं नाही, पण माझ्या शेटजींनी शेतात जे बी मायाला काय शिकवलंय ते आजपासून मी तुम्हाला शिकवल. कारण शेतात भाकर घेऊन गेले की शेटजी मस्त माती मऊ करायचे ग. मग त्याच झाडाची काठी घेऊन अ ब क ड बे के बे, बे दुने चार, इतिहास म्हणू नका, भूगोल म्हणू नका, समधी शाळा बाई झाडाखाली झाली होती. म्हणलं पोरीनो, शेटजींनी जे काय मला शिकवलंय ते आजपासून तुम्हाला मी इथं शिकवणार. मग येताना एक लुगडं घालून यायचं, शाळेमध्ये शिकवायचं आणि परत जायचं, असं सुरू झालं. आता सावित्री शेणाला घाबरना, दगडगोट्यांना घाबरना. त्या दिवशी पारावरून पोरीनं येत होते. तेवढ्यात तेवढ्यात आप्पाराव आला. आप्पाराव म्हणाला, सावित्री अगं घरला जातीस का नाही?
मला काही कळना, आप्पाराव मला का जाऊ देत नाही. म्हटलं मी तर काय बंगाळ काम करत नाही, मी चांगलंच काम करायला चालली आहे. मला काय बी कळना. एवढ्यात आप्पारावचा हात माझ्या तोंडाजवळ आला. पोरीनो, ज्या काळात बाई उंबऱ्याच्या बाहेर बी येऊ शकत नव्हती, जसा आप्पारावचा हात जवळ यायला लागला असा कंबरनी खोचला आणि आप्पारावच्या दोन मुस्काडीत मारून दिल्या. माझा प्रश्न हाच ग, आज तर तुमच्याकडे आधुनिकतेची जोड आहे, तरी पण पेपरमध्ये रोज एक तरी बातमी का येते ग की आज माझ्या पोरीवर अत्याचार झाला, आज माझी पोरीवर बलात्कार झाला, आज हिच्यावर ऍसिड फेकलं. हे कशा पायी? पोरीनो, तुम्ही घाबरताय कशासाठी? अगं तुमच्याकडे समजा आहे, एक फोन फिरवला तर पोलीस यंत्रणा येते. मग मनात ठेवून कशा पायी जगताय? काय असेल प्रॉब्लेम तर एकमेकांना सांगा ना, सगळं सॉल्व्ह होतो. कशासाठी घाबरायचं? अगं ज्या दिवशी मी थोबाडीत मारली का नाही त्या दिवसापासून माझ्या आडवं कोणी बी आलं नाही. आणि पुण्यात एक म्हणता म्हणता दोन, दोन म्हणता म्हणता तीन, पोरांनो तेरा शाळा उभ्या राहिल्या. मग काय, सावित्री कशालाच घाबरना, ज्योती कशालाच घाबरना. म्हणून समद्यांनी आबाला धमकी दिली. आबांना म्हणाले, सावित्री जर घराबाहेर पडली तर सावित्री उद्यापासून शाळेतला जाता कामा नये, नाही तर तुम्हाला जाती बाहेर काढून. आबा घाबरलं. आबा म्हणाले, उद्यापासून सावित्री तू बाहेर जायचं नाही. तसं हे लई भडकलं. म्हणाले, सावित्रीनं जायचं नाही का आबा? मग आबा म्हणाले, सावित्रीनं घराबाहेर जायचं असल तर तुम्हाला घर सोडावं लागेल. म्हणजे पोरांनो आता उद्यापासून घर सोडावं लागणार होतं. तेरा तेरा शाळा उभ्या करून ठेवल्या होत्या, म्हणजे शिक्षणाचा खर्च किती असेल तुम्हाला ठाव असेल. म्हटलं आता ह्यो करायचा कसा, कारण घर सोडायचं म्हणजे उत्पन्नावर देखील पाणी सोडावं लागणार होतं. सकाळी उठले, आबांना कालवण भाकर करून दिली, चार कपडे फक्त दोघांचे बांधून घेतले. दोघ जण रात्रभर तसंच जागं होतं, कारण जायचं कुठे, खायचं काय, काय बी माहित नव्हतं. ध्यास एकच होता र, शिक्षणाचा. एवढं मोठं पोतं घेऊन आला. म्हणलं शिवाजी हे र कसलं पोतं? शिवाजीनं पोतं उघडलं, पोत्यातून एवढीशी पोरगी बाहेर आली. म्हणलं अरे पोरगी मरल बिरल का नाही, एवढ्याशा पोरीला पोत्यात बांधून आणतोस वय? तर म्हणाला अक्का, तेव्हा मला गुरुजी अक्का म्हणायचे समदे जण. म्हणाले गुरुजी अक्का, अहो ही मुक्ती म्हणजे र, अहो माझीच पोरगी हाय म्हणून हिला अशी बांधून आणली या. म्हटलं पोरी हा ना.